नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जमीन NA करण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप मोठी सुधारणा केलेली आहे. हा निर्णय नेमका काय आहे, कशा पद्धतीने सुधारणा या करण्यात आलेल्या आहे आणि जमीन NAच्या प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या टप्प्यावरती कशा प्रकारे सुधारणा केल्यामुळे आपल्याला जर जमीन NA करायची असेल तर ते कशा पद्धतीने करू शकतो, यामध्ये भोगवटदार वर्ग 2च्या ज्या जमीन आहे त्यांच्याकरता कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आलेला आहे, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जमीन NAच्या प्रक्रियेमध्ये आणखीन सुधारणा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या संबंधीचा शासन निर्णय महसूल व वन विभागाने 23 मे 2023 रोजी जाहीर केलेला आहे. त्यानुसार बांधकाम परवानगी मिळालेल्या प्लॉटवर स्वतंत्ररित्या NA म्हणजेच अकृषक परवानगीची आवश्यकता नसणार आहे. या सुधारणेमुळे NA परवानगीची प्रक्रिया अधिक सुलभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण सरकारचा नवीन निर्णय नेमका काय आहे, त्यामुळे सध्याच्या प्रक्रियेमध्ये काय बदल होणार आहेत, मुळात NA म्हणजे काय आहे, जमीन NA करणं का महत्वाचं आहे, गेल्या काही वर्षात NA प्रक्रियेत कोणकोणते बदल झालेले आहेत, याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वप्रथम समजून घेऊया NA म्हणजे काय आणि जमीन NA का केली जाते. सर्वसाधारणपणे जमिनीचा वापर शेतीसाठी केला जातो, पण जमिनीचा वापर बिगर शेतीसाठी म्हणजेच औद्योगिक, वाणिज्यिक किंवा निवासी कारणांसाठी करायचा असेल तर त्यासाठी कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. या प्रक्रियेत म्हणजेच शेतीच्या जमिनीचं बिगर शेतीमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला NA असं म्हणण्यात येतं. यालाच नॉन ॲग्रिकल्चर किंवा अकृषिक असंही म्हणतात. या रूपांतरणाच्या प्रक्रियेसाठी एक ठराविक कर, ज्याला रूपांतर कर म्हटलं जातं, तो आकारला जात असतो. याशिवाय महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा लागू आहे. यामुळे मग तुमच्या जिल्ह्यात तुकड्याचं जे प्रमाणभूत क्षेत्र आहे त्यापेक्षा कमी क्षेत्राचा जमिनीचा तुकडा खरेदी विक्री करता येत नाही. तो विकायचा असेल तर त्याचा NA layout करूनच तो विकावा लागतो. त्यामुळे मग NAच्या प्रक्रियेला महत्व प्राप्त होत असतं. आता नेमकी महाराष्ट्र शासनाने नेमकी कोणती सुधारणा केलेली आहे तेही आता आपण समजून घेऊया.
महसूल विभागाच्या नवीन निर्णयानुसार बांधकाम परवानगी प्राप्त भूखंडावर स्वतंत्ररित्या NA अकृषक परवानगीची आवश्यकता नसेल. म्हणजेच एखाद्या जमीन जागेवरती जर आपण बांधकाम परवानगी जर मिळवली असेल तर ती जमीन जागा आपल्याला आता NA करण्याची गरज पडणार नाही. ती बांधकाम परवानगी मिळत असतानाच आपल्याला जमीन NA करण्याची जी काही आहे ती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. याआधी एखाद्या प्लॉटवर बांधकाम करायचं असल्यास बांधकाम परवानगीसाठी नागरिकांना दोन प्राधिकरणाकडे अर्ज करावा लागत असे. बांधकाम परवानगीसाठी नियोजन प्राधिकरणाकडे, NA परवानगीसाठी महसूल विभागाकडे अशा दोन विभागाकडे आपल्याला अर्ज करावा लागायचा. यामध्ये सामान्य नागरिकांचा बराच वेळ आणि पैसा हा खर्च केला जात असे. आता मात्र नागरिकांना दोन वेगवेगळ्या विभागाकडे जाण्याची गरज असणार नाही. आता इथून पुढे बांधकाम परवानगी देताना जमिनीच्या अकृषक वापराची म्हणजेच NA ची सनद ही दिली जाणार आहे. बांधकामाची परवानगी देण्यासाठी सरकारकडून बांधकाम परवानगी व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच बिल्डिंग प्लान मॅनेजमेंट सिस्टम चा वापर हा केला जात आहे. याच प्रणाली अंतर्गत बांधकाम परवानगी सोबतच जमिनीचा अकृषक वापरासाठीची परवानगी ऑनलाईन पद्धतीने एकत्रितपणे देण्यात येणार आहे, असा शासन निर्णयात नमूद करण्यात आलेला आहे. आता हे झालं बांधकाम परवानगी आणि NA ची जी परवानगी आहे ती सोबत देण्यात येणार आहे त्याबाबतच. आता आपण बघूया वर्ग 2 आणि वर्ग 1च्या जमिनींनाही आता ही बांधकाम परवानगी आणि NA ची परवानगी ही मिळणार आहे, ती कशा पद्धतीने ते बघूया. भोगवटदार वर्ग 1 पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचा हस्तांतरण करण्यास शासनाचे निर्बंधन असतात. शेतकरी या जमिनीचा स्वतः मालक असतो, म्हणजेच ही जमीन विक्री करणाऱ्याच्या स्वतःच्या मालकीची असून ती खरेदी करताना विशेष अडचण येत नाही असा याचा अर्थ होतो. नवीन सुधारणेनुसार भोगवटदार वर्ग 1च्या जमिनींच्या बाबतीत बिल्डिंग प्लान मॅनेजमेंट सिस्टम प्रणालीत गरज असेल तर रूपांतर कर वसूल केला जाईल आणि मग बांधकाम परवानगी सोबत अकृषक वापराची सनद ही देण्यात येणार आहे. आता बघूया भोगवटदार वर्ग 2 पद्धतीच्या जर जमीन असेल तर त्याकरता काय प्रोसेस असणार आहे. भोगवटदार वर्ग 2 पद्धतीमधील जमिनींचा हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध आहे. सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनींचा हस्तांतरण होत नाही. यामध्ये देवस्थान, इनामी जमिनी, भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी इत्यादी जमिनींचा समावेश होतो. नवीन सुधारणेनुसार भोगवटदार वर्ग 2च्या बाबतीत नजराणा आणि इतर शासकीय रकमांची देणी दिल्यास आणि तहसीलदारांनी परवानगी दिल्यास बिल्डिंग प्लान मॅनेजमेंट सिस्टम प्रणाली अंतर्गत बांधकाम परवानगी दिली जाईल. या बांधकाम परवानगी सोबत आकर्षक वापराची सनद सुद्धा देण्यात येणार आहे.
NA प्रक्रियेत याआधी काय सुधारणा झाल्या आहेत तेही एकदा समजून घेऊया. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 नुसार जमिनीच्या अकृषक NA वापरासाठी परवानगी देण्यात येते. कालांतराने या कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणा म्हणजेच कलम 42 अ, ब, क आणि कलम 42 ड अशा प्रकारे ओळखल्या जातात. या सुधारणांमुळे जमिनीच्या अकृषिक NA परवानगीची कार्यपद्धत बदल झाला. या संदर्भाचा शासन निर्णय महसूल आणि वन विभागानं 13 एप्रिल 2022 रोजी जाहीर केला आहे. त्यात नमूद केलंय की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 ब या सुधारणेनुसार जर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रात अंतिम विकास आराखडा प्रसिद्ध झाला असेल तर अशा क्षेत्रातील जमीन NA करण्यासाठी स्वतंत्र परवानगीची गरज असणार नाही. कलम 42 क नुसार या सुधारणेनुसार तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि ती मान्य करण्यात आली असेल तर या क्षेत्रातील जमिनींचा वापर अकृषक कारणांसाठी हा केला जाऊ शकतो. तर कोणत्याही गावाच्या हद्दीपासून ज्यांची जमीन 200 मीटरच्या आत आहे अशा शेतमालकांना NA परवानगीची आवश्यकता असणार नाही, अशी सुधारणा कलम 42 ड मध्ये करण्यात आलेली आहे. पण आता एक गोष्ट येथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे या तिन्ही सुधारणांनुसार संबंधित क्षेत्रात NA परवानगीची गरज नसली तरी जमिनीच्या अकृषक कारणासाठी वापर करायचा असल्यास प्रशासनाकडून तसा दाखला घेणं हे गरजेचं असणार आहे. त्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयात रीतसर अर्ज करून त्यासाठीचे रूपांतरण कर भरून तहसीलदारांकडून कायदेशीर सनद घेणं हे गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, शासनाने जमीन NA करण्याच्या नियमांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले असून आता बांधकाम परवानगी मिळवत असताना आपल्याला जमीन NAचीही परवानगी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, शासनाने केलेल्या ज्या काही सुधारणा आहे त्याबाबत आपलं नेमकं मत काय, आपले जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो ग्रुप नक्की जॉईन करा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.